राज्यात विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलंय. कोण कोणत्या पक्षात आहे हे आता सर्वसामान्यांना कळणं देखील अवघड झालंय. एकमेकांचे नेते, कार्यकर्ते, आमदार यांची पळवापळवी राजकीय पक्ष करीत आहेत. पक्ष सोडण्याचा हंगामही तेजीत आहे. त्यात आता आमदार बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडले. विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून बच्चू कडू महायुती आणि महाविकास आघाडीला आव्हान देण्याच्या तयारीत आहे. मात्र बच्चू कडू यांच्या मनसुब्यांना धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण प्रहारचे आमदार राजकुमार पटेल बच्चू कडू यांची साथ सोडण्याची शक्यता आहे. प्रहारचे आमदार राजकुमार पटेल यांच्या एका पोस्टवरून अमरावतीमध्ये सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बच्चू कडू यांचा फोटो राजकुमार पटेल यांच्या पोस्टरवरून गायब आहे. बच्चू कडू यांच्या जागी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो लावण्यात आलाय. आमदार राजकुमार पटेल हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. राजकुमार पटेल हे अमरावतीच्या धारणी विधानसभेचे प्रहारचे आमदार आहेत. आज ते कार्यकर्त्यांची बैठक देखील घेणार आहेत. मेळघाट विधानसभा कार्यकर्ता संवाद बैठकीचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या पोस्टरवर राजकुमार पटेल आणि त्यांचे पुत्र धारणी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रोहित पटेल यांचा फोटो आहे, तर एकनाथ शिंदे यांचा देखील फोटो यात लावण्यात आलाय. मात्र बच्चू कडू यांचा फोटो नसल्याने राजकुमार पटेल यांच्या या पोस्टरची चर्चा सध्या सुरू झाली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकुमार पटेल काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.